दोन महिन्याची उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर तब्बल दोन महिन्यानंतर आज पंधरा जून शनिवार रोजी शाळेची पहिली घंटा वाजली. नवीन गणवेश आणि नवीन शालेय साहित्य मिळाल्याचा व आपल्या सवंगड्यांना भेटण्याची उत्सुकता असलेल्या चेहऱ्यावरचा आनंद तर नवीन विद्यार्थ्यांमध्ये असलेली शाळेची भीती, आई-बाबांपासून दूर जायचे म्हणून कोसळलेले रडू अशा संमिश्र वातावरणात आज शाळेचा पहिला दिवस पार पडला. या निमित्ताने चिंतेश्वर प्राथमिक विद्यालय शाळेत प्रवेशोत्सवाची धूम बघायला मिळाली. शिक्षकांसह शालेय समितीतील पदाधिकाऱ्यांनी शाळेत पाऊल ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांचे ढोल वाजवत त्यांची मिरवणूक काढून त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी शाळा सुशोभित करण्यात आली होती. मुलांना शाळेत सोडण्यासाठी आलेल्या पालकांची शाळाच्या परिसरात गर्दी झाली होती. अनेक विद्यार्थ्याचा शाळेचा पहिलाच दिवस असल्याने थोडा वेळ का होईना पण आई-बाबांपासून दूर राहायचे या कल्पनेने या मुलांना रडू कोसळले होते, तर काही मुले नवीन मित्राशी गट्टी जमविताना दिसली. शाळेच्या पहिल्याच दिवशी रिक्षावाला काकांचेही काम सुरू झाले. सकाळी साडेसहा वाजल्यापासून रस्त्यावरून शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या रिक्षा धावू लागल्या होत्या. विद्यार्थीही रिक्षावाल्या काकांची वाट पाहत सकाळीच तयारी करून घराबाहेर उभे होते. बऱ्याच दिवसानंतर जुने मित्र भेटल्याचा आनंद मुलांमध्ये होता.